Hey guys, welcome back to our Dhiraj Mansi YouTube channel. तर आज आपण बनवणार आहोत बांगडा खिमा रेसिपी. तर बांगडे स्वच्छ कापून धुवून घेतलेले आहेत आणि ते गॅसवर वाफेवर ठेवलेले आहेत 10-15 मिनटं.
बंद कर.
एका वाफेवरती झालेले आहेत, शिजलेले आहेत ते. आता थंड करत ठेवूया.
बागडा.
आणि त्यानंतर आता आपल्याला याचं सगळं मांस काढून घ्यायचं आहे, जो मांस मांस असतोय तो. आणि काटे काढायचे आहेत, नाही तर काटे पण ठेवाल, काट्यांचा पण चुरा करा, तसं नाही, काटे काढायचे बाहेर. आणि जो मांस मांस असतो तो ठेवायचा आहे.
याच्यामध्ये काटा बघायला भेटेल ना मला.
आणि त्याचा असं चुरा करायचा, असं खिम्मा टाईप.
चांगला.
त्यानंतर एक घेतला आहे कांदा कापून, टमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण मिरचीची पेस्ट आणि खिमा केलेला बागडा. कढईत तेल घेतलं आहे, तेलात टाकून घेऊया लसूण, मिरची आणि किसलेला आलं आणि करूया मिक्स. थोडासा फ्राय करायचा. कांदा टाकूया, टमॅटो,
कांदा शिजू झाला.
मीठ टाकून घेऊया थोडासा. आणि कांदा आणि टमॅटो थोडा शिजला पाहिजे, असं नरम झाला पाहिजे म्हणून.
आगरी मसाला.
आणि टाकूया आम्ही बनवलेला घरगुती आगरी कोळी मसाला, हळद, मसाला मिक्स करून घेऊया.
त्याला वाजव <coughs> मस्त सुटलंय ना त्याच्यात बागडाचा रेसिपी.
आणि हा खिमा करून घेतलाय तो टाकून घेऊ.
थोडा मीठ टाकलेला पण मसाला
आता टाकूया मीठ. मग अशी आपण कांदा टोमॅटो शिजायला म्हणून थोडासा मीठ टाकलेला. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया
थोडासा टाकला.
आणि करूया मिक्स. सगळे मसाले वगैरे मिक्स होऊन जाऊ दे. कोथिंबीर टाकून घेऊ.
झणझणीत.
5 मिनटं वाफेवरती ठेवू आता.
नंतर चल झाकण मार.
सो मस्त असा बांगड्याचा खिमा आपला रेडी आहे. मी घेतलं जेवायला कारण मला भरपूर भूक लागली, वासानेच भूक लागलेली. तर तुम्ही पण या जेवायला, खरंच खूप भारी झालं. सो चला बाय.